Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जनावरे बांधण्याच्या गुरांच्या गोठ्याला भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी मध्यरात्री घडली. या आगीमध्ये सहा गुरांचा होरपळून मृत्यू झाला असून तीन गुरे गंभीर भाजली गेली आहेत. तसेच तीन ट्रॅक्टर आणि शेतीसाठी लागणारे अवजारे जळून खाक झाल्यानं मोठं नुकसान झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथे गुरांच्या गोठ्याला आग लागून सहा गुरांचा आगीत होरपळून मृत्यू झालाय, तर तीन गुरे जखमी झालेत. यामध्ये शेतकऱ्यांचे तीन ट्रॅक्टर, अन्य शेतीला लागणारे अवजारे जळून खाक झाले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. मध्यरात्री लागलेल्या या आगीमुळे शेतकरी धनराज प्रजापती यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले अंतुर्ली दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने आणि अग्निशामक दलाच्या मदतीने आग पहाटेपर्यंत आटोक्यात आणली. मात्र प्रशासनाकडून या शेतकऱ्याला काही मदत मिळेल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.